सोडण्यात आला, नेमकं कसं कसं प्रभागामध्ये सोडण्यात आलं?
आज अ, हदगाव नगरपालिकेचा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम होता. सकाळी दहा वाजता आरक्षण सोडतीला सुरुवात झाली. दहा हदगाव नगर परिषदेमध्ये एकूण वीस प्रभाग आहेत. वीस प्रभागामध्ये, सॉरी, दहा प्रभाग आहेत. दहा प्रभागामध्ये वीस जागा आहेत. त्यापैकी अ, अनुसूचित जातीकरिता चार जागा अनुज्ञेय होत्या. ना नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता पाच जागा अनुज्ञेय आहेत आणि इतर अकरा जागा या अराखीव आहेत. त्यापैकी महिलांकरिता पन्नास टक्के म्हणजे दहा दहा जागा ह्या आरक्षित आहेत. पैकी अनुसूचित जातीकरिता चार पैकी दोन जागा या महिलाकरिता आरक्षित करण्यात आल्या. नामाप्रच्या पाच जागेपैकी तीन जागा महिलेकरिता आरक्षित करण्यात आल्या आणि इतर ज्या अराखीव अकरा होत्या त्याच्यापैकी पाच जागा या अराखीव अ, अराखीव जागेपैकी पाच महिलासाठी आरक्षित झाल्या. जर कोणाच्या आरक्षण सोडत कार्यक्रमावरती जर कोणाच्या हरकती असतील तर चौदा तारखेपर्यंत ते नोंदवायचे आहेत. त्यावरती सुनावणी घेऊन फायनल करण्यात, डिव्हिजनल कमिशनर सरांकडे ते फायनल होते.